छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज महान योद्धा होते. त्यांनी किती लढाई लढाल्या याची माहिती आपल्याला माहिती असायला हवी. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज महान योद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज महान योद्धा होते. शिवरायांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती बनले. वयाच्या अवघ्या बाविसाव्या वर्षी संभाजी महाराजांनी पहिलं आणि बत्तीसाव्या वर्षी अखेरचं युद्ध लढलं. आपल्या नऊ वर्षाच्या शासनकाळात संभाजी महाराजांनी एकशे वीस लढाया लढल्या होत्या. संभाजी महाराजांचा जन्म सोळाशे सत्तावन्न मध्ये पुरंदर किल्ल्यावर झाला होता. छत्रपती संभाजीराजे यांना chhava म्हणूनही ओळखलं जातं. शिवरायानंतर संभाजी महाराजांनी मराठा साम्राज्याचं संरक्षण केलं. त्यांनी देशभरातील मुघलांच्या सत्तेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.